ज्ञानदान करणाऱ्या शिक्षकांचा शासकीय अधिकाऱ्यांच्या लालफितीच्या कारभारामुळे पगार थकल्यानं पाच शिक्षकांनी महाराष्ट्र दिनी आमरण उपोषण सुरू केलं.
भाषिक अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था असणाऱ्या पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सर्व प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विभागातील शिक्षकांच्या विविध मागण्यांसाठी एक मे महाराष्ट्र दिनापासून आमरण उपोषण सुरू करण्यात आलं. प्रशासनातील अधिकाऱ्यांच्या दिरंगाईमुळं प्रशासन अधिकारी प्राथमिक महानगरपालिका शिक्षण मंडळ तसंच माध्यमिक शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद सोलापूर आणि शिक्षण उपसंचालक पुणे यांच्याकडून होणाऱ्या कार्यालयीन दिरंगाईमुळं प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षकांची वैयक्तिक मान्यता तसंच शालार्थ I D यासारख्या विविध मागण्यांसाठी शिक्षकांनी सोलापूर जिल्हा परिषदेतील पूनम गेटसमोर आमरण उपोषण सुरू केलं. या उपोषणात बालाजी लोकरे, विनायक बिराजदार, मंदार जोकारे, अमर पवार आणि नागनाथ गिराम यांनी सहभाग घेतला असून संस्थेतील इतर चौतीस शिक्षक हे चक्री उपोषण करणार आहेत. या प्रसंगी शिक्षकांनी आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या.
शिक्षक हे गरीब घरातील आहेत. साहेबांना मला सांगायचं आहे, आपल्या सगळ्या शिक्षक बांधवांची परिस्थिती अतिशय बेताची आहे, गरीब परिस्थिती आहे. साहेब, आपल्याला गरिबीची जाणीव आहे की नाही मला माहिती नाही, परंतु ज्यावेळेस आमच्या घरामध्ये वृद्ध आईवडील असतात, जेव्हा आपली आई म्हणते बाळा बीपीच्या गोळ्या संपल्यात रे, तेव्हा आमच्या पायाखालची जमीन सरकते, तेव्हा आमच्या खिशामध्ये पैसा नसतो. बाबा म्हणतात शुगरच्या गोळ्या संपल्यात. हे ऐकून साहेब खूप दुःख होतं. आणि ज्यावेळेस याच्याही पेक्षा मोठं दुःख, आपली सकाळची शाळा असते, सकाळी शाळा सुटल्यानंतर साडेबारा वाजता मी घरी जातो. घरी जात असताना आपल्या लेकराचा फोन येतो, बाबा मला येताना आईस्क्रीम आणा. आईस्क्रीम घेऊन जाण्यासाठी पैसे नसतात, चॉकलेटसाठी पैसे नसतात. या शिक्षणाधिकारी साहेबांना मला सांगायचं आहे, अनेक प्रश्नांचा विचार करून आमच्या कुठेतरी प्रश्नांना वाचा फुटली पाहिजे आणि आम्हा सगळ्या शिक्षकांना न्याय मिळाला पाहिजे.
गेली सतरा वर्ष विनाअनुदानित तत्वावर कार्यरत आहे, पण दोन हजार एकवीसपासून म अनुदानितवर माझी बदली झाली आहे, पण तेव्हा वैयक्तिक मान्यता थांबविण्यात आली आहे जी आर निघाल्यामुळे. पण आता चार वर्ष होत आले, कुठलंही अनुदान नाही आहे. आधीही नव्हतं, आताही नाही. म्हणजे हे कितपत योग्य आहे की विना अनुदानितवरून अनुदानितवर येण्यासाठी संघर्ष करायचा आणि अनुदानितवर आल्यावर पण जी आर निघाल्यामुळे तोच संघर्ष कायम. म्हणजे हे हा लढा आमचा असंच चालू राहणार का? महत्त्वाचं म्हणजे अनुदानितवर आल्यावर आमचा असं वाटत होतं की आता आमचं पेमेंट चालू होईल, पण अजूनही त्याकडे शासनाचं लक्ष नाही. शासनाने या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि लवकरात लवकर मान्यता मिळून सगळ्यांनाच मान्यता मिळेल अशी आशा मी व्यक्त करते.
प्र प्रत्येक वेळेस प्रस्ताव पाठवला जातो, त्यावेळेस काहीतरी त्रुटी आहेत म्हणून त्याला मान्यता न देता तो परत येतो. म्हणजे आज अधिकृत कोणताही अधिकारी त्या ठिकाणी कार्यरत नाही आहे, त्यामुळे आमच्या प्रस्तावाला मंजुरी मिळत नाही आहे. आज तीन वर्ष झालं, त्यामुळे आम्हाला अनेक कौटुंबिक तसेच आर्थिक समस्यांना देखील सामोरं जावं लागत आहे. दररोज आज तीन वर्ष झालं, दररोज दररोज शंभर रुपये खर्चून आम्हाला शाळेत यावं लागतं. आम्हाला अजूनही पेमेंट चालू नाही, म्हणजे आज ना उद्या होईल या आशेनं आम्ही कार्यरत आहोत, पण अजून देखील म्हणजे पगार चालू झालेला नाही. तरी अशी विनंती आहे की आता तरी आमचा पगार चालू व्हावा, यासाठी आम्ही सर्व शिक्षक आणि आमच्या साहेबांच्या मार्गदर्शनाखाली उपोषणाला बसलेलो आहेत. अशी आशा आहे की आता तरी आमच्या प्रस्तावाला मान्यता मिळेल आणि अधिकारी येतील आणि आमच्या प्रस्तावावरती सही होईल.
प्रथमतः पद्मशाली शिक्षण संस्था ही भाषिक अल्पसंख्याक संस्था आहे. भाषिक अल्पसंख्याक संस्थेला शिक्षक भरतीचा अधिकार असतो. संपूर्ण नियमाला अनुसरून, शासनाच्या नियमाला अनुसरून सर्व शिक्षक भरती झालेली होती. या नियमाला अनुसरून जर भरती झालेली असूनही अधिकारी शिक्षकांच्या वैयक्तिक मान्यतेला कुठेही दखल घेत नाहीत. वैयक्तिक मान्यतेचा प्रस्ताव सादर करून वर्षानुवर्ष उलटले तरी त्या फायलीकडे पाहिलं जात नाही. अशा या अधिकाऱ्यांच्या दप्तर दिरंगाईमुळं आज शिक्षकांवर आमरण उपोषणाची वेळ आलेली आहे. अशाच प्रकारची दप्तर दिरंगाई किंवा अधिकाऱ्यांचा नाकर्तेपणामुळं पुण्यातील डी वाय डी ऑफिस म्हणजे शिक्षण उपसंचालक कार्यालय यांच्या इथेही आम्ही शालार्थ आय डीसाठी प्रस्ताव सादर केलेला असूनही तिथूनही दप्तर दिरंगाईमुळे म्हणा, शा प्र अधिकाऱ्यांच्या नाकर्तेपणामुळं आम्हाला आजही शालार्थ I D मिळालं नाही. तीन तीन वर्ष होऊनही श वैयक्तिक मान्यता मिळूनही आम्हाला शालार्थ I D दिली जात नाही. यामुळे आज आम्हाला आमरण उपोषण करण्याची ही वेळ आलेली.
यामध्ये आम्ही पाच जण आमरण उपोषणाचा मार्ग निवडलेला आहे आणि आमचे बाकीचे सहकारी बांधव चक्री उपोषणामार्फत आम्हाला पाठिंबा देणार आहेत. जोपर्यंत आमच्या शिक्षकांचे प्रश्न सुटणार नाही आहेत तोपर्यंत आम्ही आमरण उपोषणाचा मार्ग सोडणार नाही आहे. कारण गेली पाच वर्ष झालं एकही शिक्षकाचं काम या ठिकाणी मार्गी लागलेलं नाही आहे. एकीकडे शासन म्हणतं की शालाबाह्य विद्यार्थी शाळेमध्ये आणा आणि जे विद्यार्थी शाळेमध्ये आहेत, आमच्या संस्थेमध्ये भरपूर संख्या आहे, पण त्या विद्यार्थ्यांना जर शिकवायला शिक्षक नसतील, शासनाचं त्या शिकवणाऱ्या शिक्षकांकडे जर लक्ष नसेल तर विदारक परिस्थिती या ठिकाणी उद्भवणार आहे. म्हणजे शासनाची दुटप्पी भूमिका या ठिकाणी दिसते. शालाबाह्य मुलं शाळेत आणा आणि आहे त्या विद्यार्थ्यांना शिक्षक जर तुम्ही देणार नसेल तर आम्ही कशा पद्धतीनं काम करावं? नियमितपणे काम करतोय, माझं सहावं वर्ष आहे, मान्यता मिळालेली आहे, शालार्थ I D शासन देत नाही आहे. तर ह्या सगळ्या मागण्यांसाठी आम्ही जोपर्यंत आमचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आमरण उपोषण करणार आहोत.
दरम्यान या आंदोलनाला पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप यांनी पाठिंबा दिला.
त्रुटीमुळे कुठं तर अडवून ठेवून कुठलं तर कारण करून असेल, कुठलाही आज एकशे सतरा वर्षाची या शिक्षण संस्थेला एक इतिहास आहे, असं कुठलीही संस्था चालत नाही. इथं जे बेकार बेरोजगारांचे मुलं, म्हणजे कामगारांचे मुलं, विडी कामगारांचे मुलं, रोजगार करणाऱ्यांचे मुलं, असल्या मुलांना आमचं शिक्षकांनी ज्ञानदान करत असतात. आज शिक्षकांचे गेल्या पाच सात वर्षापासून आम्ही त्यांची नियुक्ती केलेली असता काही शिक्षकांना आज प्रशासन अधिकारी मनपा शिक्षण संस्था हे गेल्या पाच वर्षापासून तिथं अधिकारीच नाही, प्रभारी चार्ज असतो, कोण मान्यता द्यायचा प्रश्न आहे. ज्या शिक्षकांना आम्ही कामं करून घेतो, शासनाचे आदेश फॉलोअप करा म्हणतो, संस्थेचे आदेश फॉलोअप करा म्हणतो आणि संस्थे शाळेच्या गुणवत्तेसाठी अहोरात्र चढतात, त्या शिक्षकांना जर आपलं पगार मिळत नसेल तर काय याच्यापेक्षा संस्था काय करणार? संस्था नियुक्ती केलेली आहे, त्यांचं क-, नियमाप्रमाणे केलेलं आहे, कुठलाही भ्रकर गैरप्रकार, पण शासनाकडून म्हणा, शासना म्हणण्यापेक्षा अधिकार वर्गाकडून वारंवार अडवणूक केली जात आहे. याबद्दल कुठलाही निर्णय होत नसल्यामुळे आज शिक्षकांना असंतोष पसरल्यामुळे शिक्षकांनी आमरण उपोषणाचा हत्यार उपसलेला आहे. त्यास आम्हाला संस्थेकडनं पूर्ण पाठिंबा आहे.
जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आमरण उपोषण मागे घेणार नसल्याचं शिक्षकांनी सांगितलं. या उपोषणाला अनेक लोकप्रतिनिधींनी, शिक्षक संघटनांनी, विविध सामाजिक संघटनांनी आणि पालकांनी पाठिंबा दिला आहे.